सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
समाजहितार्थ पत्रकारिता करून आयुष्यभर लेखणी झिजवलेल्या पत्रकारांचा ऐतिहासिक सन्मान सोहळा 16 फेब्रुवारी रोजी बुलढाण्यातील गर्दे वाचनालयाच्या सभागृहात उत्साहात पार पडला. पत्रकारितेप्रती सामाजिक कृतज्ञतेची जाणीव ठेवीत केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव आणि राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी उपस्थिती दर्शवली. 60 वर्ष वयावरील ज्येष्ठ पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते यांचा बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाकडून पत्रयोगी जीवन पुरस्कार देऊन सप्तनिक सन्मान करण्यात आला. जिल्ह्यातील आमदारांनी सोहळ्याला हजेरी लावून पत्रकारांच्या सामाजिक योगदानाचा यावेळी गौरव केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे होते. सुप्रसिद्ध न्यूज विश्लेषक प्रसन्न जोशी यांची विशेष उपस्थिती होती. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय आयुष मंत्री खासदार प्रतापराव जाधव, राज्याचे कामगार मंत्री आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे, आमदार संजय गायकवाड, आमदार धीरज लिंगाडे, आमदार मनोज कायंदे, आमदार सिद्धार्थ खरात, मुख्यमंत्र्यांचे स्वीय सचिव विद्याधर महाले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उपयुक्त भाईजी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे, समाधान वाघ, प्रताप पाटील, व्हिडिओ प्रोडक्शन तज्ज्ञ प्रथमेश गोगारी, मा जिजाऊ अर्बनचे उपाध्यक्ष शिवाजीराव तायडे, आदिती अर्बनचे जनसंपर्क अधिकारी सुरेंद्र जाधव यांची विशेष उपस्थिती होती. मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, परभणी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे समन्वयक राजेश डिडोळकर, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्याचे अध्यक्ष अनिल वाघमारे, उपाध्यक्ष अनिल उंबरकर, केंद्रीय सदस्य जितेंद्र सिरसाट, धम्मपाल डावरे आदी मान्यवरी मंचावर विराजित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख यांनी केले. मागील 1.5 महिन्यात सिंदखेड राजापासून संग्रामपूरपर्यंत मराठी पत्रकार परिषद संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यकारिणीच्या जिल्हा अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी सूत्रसंचालन करत कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. कामगार मंत्री आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, सिद्धार्थ खरात, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांनी पत्रकारितेसमोरील आव्हाने आणि समाजात पत्रकारितेचे महत्त्व विशद केले.
पत्रकारांच्या मागण्यांसाठी शासन स्तरावरून प्रयत्न करण्याचे ठोस आश्वासन ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिले. पत्रकारांसाठी स्थापन करण्यात आलेल्या आर्थिक विकास महामंडळाच्या प्रशासकीय संरचनेचे काम अंतिम टप्प्यात असल्याचे ते म्हणाले. राजकीय नेते आणि पत्रकारांच्या सहसंबंधावर आमदार संजय गायकवाड यांनी प्रकाश टाकला. पत्रकारांच्या मागण्या शासनाकडून पूर्ण करून घेण्यासाठी कटिबद्ध असल्याचे ते म्हणाले. विद्याधर महाले यांनी मनोगतात म्हटले की, पत्रयोगी जीवन गौरव पुरस्कार खऱ्या अर्थाने ज्येष्ठ पत्रकारांच्या पत्रकारितेचा सन्मान आहे. या सोहळ्यात जिल्ह्यातील 87 ज्येष्ठ पत्रकारांचा आणि वृत्तपत्र वितरकांचा सप्तनिक सत्कार करण्यात आला. सन्मानचिन्ह, भेटवस्तू, शाल आणि पुष्पहार, महिलांसाठी साडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. जिल्ह्याभरातून आलेल्या ज्येष्ठ पत्रकारांचा मान्यवरांनी गौरव केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीने विशेष मेहनत घेतली. जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी या सोहळ्याचे आयोजन, नियोजन आणि संयोजनाचे कौतुक केले. कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी कार्याध्यक्ष वसीम शेख अनवर, कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, सरचिटणीस कासिम शेख, प्रदेश प्रतिनिधी युवराज वाघ, गणेश निकम, उपाध्यक्ष रवींद्र गणेशे, सचिव शिवाजी मामनकर, महिला सेल अध्यक्ष कुमारी मृणाल सावळे, जिल्हा प्रसिद्ध प्रमुख किशोर खंदारे, सहप्रसिद्ध प्रमुख निनाजी भगत, जिल्हा संघटक प्रेमकुमार राठोड, जिल्हा समन्वयक पंजाबराव ठाकरे, आरोग्य सेल कार्याध्यक्ष डॉक्टर भागवत वसे, शाकीर हुसेन, विभागीय संघटक रहमत अली, बुलढाणा शहर पत्रकार संघ कार्यकारिणीचे राम हिंगे, अजय राजगुरू, इसरार देशमुख, सुधाकर मानतकर, रमेश जाधव, यश कायस्थ आदींनी विशेष परिश्रम घेतले. डिजिटल मीडिया परिषदेचे विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ, सचिव दीपक मोरे यांनी कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी मेहनत घेतली. आभार प्रदर्शन अभिषेक वरपे यांनी केले. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकारांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारतर्फे पुढाकार घेत असल्याचे सांगितले. ते म्हणाले, कोरोना काळात रेल्वेने अनेक सवलती बंद केल्या होत्या. काही ठिकाणचे थांबे बंद झाले होते. पत्रकारांसाठी रेल्वेसह विमान प्रवासात सवलत मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहील, असे नामदार जाधव यांनी आश्वासन दिले. तसेच आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून पत्रकारांच्या आरोग्य सेवेसाठी विशेष योजना राबवली जाईल. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी पत्रकारांना रेल्वे सवलत पुन्हा सुरू करण्याची मागणी संचलनामधून केली होती. हे विशेष Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.